काश्मीरच्या pahalgam इथं दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस पर्यटकांना जीव गमवावा लागला. या भ्याड हल्ल्यानं देशभरात संतापाची लाट उसळली आहे. पंतप्रधान narendramodi हे सौदी अरबचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतले आणि त्यामुळं भारत या दहशतवादी हल्ल्याला मोठं प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत असल्याचा दावा करण्यात येतोय. पाहूया या सविस्तर रिपोर्टमधून.
Pahalgam इथल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा बळी गेला. हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानं अवघ्या देशात संतापाची लाट उसळली. त्यामुळे आता या दहशतवाद्यांना जशास तसं प्रत्युत्तर देण्याचा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिलाय. या हल्ल्यामध्ये पडद्यामागे जे कोणी सहभागी असतील त्यांना संपवण्याचा निर्धार बोलून दाखवलाय.
हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं। ऐसी हरकतों का जिम्मेदार और इसके जिम्मेदार लोगों को आने वाले कुछ ही समय में जोरदार तरीके से नजर आएगा। मैं देशवासियों को आश्वस्त करना चाहता हूं।
मला विश्वास आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी याच्या मास्टर माइंडला शोधून काढतील आणि त्याच्यावर अतिशय कडक आणि टोकाची कारवाई होईल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदी हे सौदी अरबचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतलेत. त्यांनी दिल्ली विमानतळावरच उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीत परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे उपस्थित होते. त्यामुळे या दहशतवादी हल्ल्याला भारत मोठं प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत असल्याचा दावा केला जातोय. दहशतवाद्यांनी एक ते सात एप्रिल दरम्यान रेकी केल्याची माहिती आहे. एकूण सहा दहशतवादी या हल्ल्यामध्ये सहभागी असल्याचं कळतंय. सतरा एप्रिलला रावलकोट इथे लष्कर ए तोयबा आणि जम्मू काश्मीर युनायटेड मुवमेंट या दोन दहशतवादी संघटनांची बैठक झाली. टी आर एफ कमांडर सैफुल्लानं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे.
जिन्होंने हमला किया है उन्होंने ऐसे जात पूछकर, धर्म पूछकर गोलियां दागी है. ऐसे चुन चुन कर अगर उन्होंने मारा है तो हमारे देश के जवान भी उनको चुन चुन कर नहीं, एक साथ मारेंगे और उनको खून का बदला खून से, ईंट का जवाब पत्थर से देंगे.
नाही, हास्यास्पद आहे. म्हणजे जशास तसे उत्तर देणार असं जर एकनाथ शिंदे म्हणतात म्हणजे ते काय करणार? त्यांच्या लोकांना घेऊन सीमेवर चाललेत का हातात बंदुका घेऊन? काय करणार काय? हे हे नाटकं बंद करा.
जशास तसे उत्तर दिलं असतं तर काल सत्तावीस लोकांचे प्राण गेले नसते. एकनाथ शिंदेमध्ये दम असेल तर गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत ना ते. देशाच्या इतिहासातले सगळ्यात अपयशी गृहमंत्री कोण असतील, फेल्युअर होम मिनिस्टर, तर ते amitshah आहेत.
हल्ल्यानंतर काही तासातच गृहमंत्री amitshah जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले. जिथं दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या ठिकाणचा आढावा घेतला. त्यामुळे आता पाकिस्तानने सर्जिकल स्ट्राईकची धास्ती घेतली आहे. पाकिस्ताननं हवाई दलाला अलर्ट दिला असून गस्त वाढवली आहे.
टूरिस्ट पे अटैक सिर्फ नहीं था, वो हमारे जम्मू कश्मीर के बिलखुसूस कश्मीरियत पे अटैक था, हम लोगों पे अटैक था. इसको हम पूरी तरह से इसकी मजम्मत करते हैं, ये बर्दाश्त नहीं किया जाएगा. मेरी गुजारिश है, होम मिनिस्टर साहब यहाँ आए हुए हैं कि वो जल्द अज जल्द पता लगाएं ये कौन से दहशतगर्द हैं जो इसमें मुलव्वस थे, ताकि उनको जल्द अज जल्द सजा दी जाए.
डिटरन्स पॉलिसी क्या है गवर्नमेंट उस पर चेक करे, क्योंकि हम सर्जिकल स्ट्राइक भी किए, बालाकोट भी किए ना हम लोग. और तीसरा यह है कि गवर्नमेंट को ये समझना चाहिए कि ये उरी और पुलवामा से ज्यादा दर्दनाक है ये. और उम्मीद करते हैं कि ये जो टेररिस्ट पाकिस्तान से क्रॉस करके आए, इनको गवर्नमेंट ऑफ इंडिया सबक सिखाएगी और इंसाफ करेगी जिन लोगों की जानें गई.
सीमेपलीकडून चालणारा दहशतवाद अजूनही भारतासाठी मोठा धोका आहे. त्यामुळे दहशतीच्या मुळावर घाव घालण्यासाठी केंद्र सरकारनं अधिक आक्रमक आणि परिणामकारक पावलं उचलण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. प्रथेप्रमाणे हल्ल्याचं मूळ पाकिस्तानात सापडतं, पण पाक कुत्र्याच्या शेपटासारखं आहे, ते सरळ होणार नाहीये. आता एकच गोष्ट हवी आहे, काश्मीर प्रश्नावर अंतिम तोडगा. Bureau report, Pudhari news.